भाषेचा विषय नाहीये, हा भाषेचा विषय आहे, इतिहासाचाही विषय आहे, करिक्युलमचाही विषय विषय आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे की एस एस सी बोर्डाचं काय होणार, सीबीएसई बोर्डचा माझा विरोध नाही, पण हे ऑप्शन्स दिले पाहिजेत. एस एस सी बोर्डामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच रिपीट करते, पुन्हा तेच सांगते की एस एस सी बोर्डाचा असरचा रिपोर्ट गाववाडी वस्तीचा फार काय सगळ्या देशात उत्तम आहे का, तशी परिस्थिती नाही. तेव्हा ज्या शिक्षकांना अजून मदतीने मुलांना शंभर टक्के गणित, भाषा, इतिहास, सायन्स हे शिकवायचं आहे, ते शिकवतानाच एस एस सी बोर्डाची अडचणी आहेत. तुम्ही एक मोठा शिफ्ट, एक बोर्डाचा शिफ्ट करताय आणि जेव्हा बोर्ड शिफ्ट होतं इतिहास हा बदलणार आहे, भाषेमध्ये बदल होणार आहेत. कुठल्याही भाषेचा विरोध, आमचं म्हणणं आहे शंभर भाषा शिकायच्या, शंभर शिका, आमचं स्वागतच आहे, पण लादू नका कुठलीही गोष्ट. पालकांना ठरू दे की आपल्या मुलांनी कुठली भाषा शिकावी. त्याच्यात पालकांना वाटत असेल पाच भाषा शिकवा, जरूर शिकवा, तुमची मुलं आहेत, तुमचा अधिकार आहे.
काही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाप्रकरणी मोठी बातमी समोर
काही मुद्दा हा शिक्षण धोरणाचा
एक मिनिट, एक मिनिट,
येते
मोठी बातमी
एक
समोर येते डॉक्टर घैसास यांच्यावरती अलंकार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
समोर आली आहे ताई.
अ, सध्या प्रक्रिया सुरू आहे असं सांगितलं जाते, परंतु गुन्हा दाखल जवळपास झालेला आहे. पुणे पोलिसांनी एक पाऊल पुढे टाकलेलं पाहायला मिळतंय.
तर मी त्याचं मनापासून स्वागत करते, कारण ज्या पद्धतीने सरकार काहीच करत नव्हतं तेव्हा माझे सहकारी प्रशांत दादा जगताप यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे. कारण का सरकार काही हालचालच करत नव्हतं, काही लोक तर पार क्लीन चिट पर्यंत पोहोचले होते. हे अतिशय दुर्दैवी, एका महाराष्ट्राच्या लेकीची हत्या झालेली आहे आणि या हत्येला इतका हलक्याने आपण घ्यावं? अहो, ती कुणाची तरी लेक आहे, ती कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी सून आहे, ती नणंद आहे, वहिनी आहे. असं नाही हो चालत. माणुसकी राहिलीये का नाही या समाजामध्ये आणि या सरकारमध्ये?
ताई, लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये मिळणार की नाही हा एक प्रश्न आहे. अजूनपर्यंत ते मिळत नाही. मात्र लाडकी बहीण फक्त मतासाठी होती का, असा प्रश्न एक आता उपस्थित केला जातो.
आता याचं उत्तर सकाळी या सरकारमधल्या एका वरिष्ठ मंत्र्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर वेगळं मला काही बोलायची गरज वाटत नाही.
अं, ठाकरेंबद्दलचा मुद्दा फक्त आहे हिंदीमध्ये.
आज राज जी और उद्धव जी ने जो दोनों तरफ से आज पहल हुई है, उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ. और आज सिर्फ एक कमी रहेगी, आज बाला साहब और हमारी ताई जी दोनों अगर होते, मीना ताई और बाला साहब आज होते, तो उन दोनों को बहुत अच्छा लगता.
Thank you.
Thank you.